फुलमामडीजी आणि आमचे प्रमुख कार्यवाह साळुंकेजी, बडवेजी आणि इथं उपस्थित असलेले कदमजी आणि सर्व
उशिरा पोहोचले, त्यामुळे यायला त्यांना 10-15 मिनिट उशीर होत आहे. तत्पूर्वी मी सर्व मान्यवरांना, आदरणीय चंद्रकांत दादांना विनंती करतो की त्यांनी नटराज पूजन करून या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन त्यांनी करावं. बालनाट्य संमेलन या ठिकाणी सादर केलं. जवळपास या ठिकाणी मान्यवरांना सांगायला आनंद होतोय की 16 उपस्थित होते आणि 15 दिवस तो नाट्य संमेलनाचा, बालनाट्य संमेलनाचा कार्यक्रम झाला होता आणि यामध्ये आनंदाची त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं होतं. आणि आता आपल्याला या ठिकाणी विभागीय संमेलनाचा मान मिळालेला आहे आणि अत्यंत दादांच्या नेतृत्व.
सोलापूरला तसं येणं नाटकाच्या निमित्ताने होतं आणि आज नाट्य परिषदेचं जे ऑफिस आहे त्याचं उद्घाटन मला सांगितलं गेलं आणि अचानक धावपळ झाली माझी, कारण सकाळीच आलो, आता थोडा वेळ झाला. वाशीला प्रयोग असल्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. सोलापूरचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा नाटकाला यायचो तेव्हा चादरी घ्यायला यायचो, चादरी, आणि घरून खूप ऑर्डर असायची चादरी घेऊन या सोलापूरच्या, त्यामुळे ती माईचे ऊब घेऊनच आम्ही नाटक करतो आणि सोलापूरला आल्यावर ती चादर घेऊन जातोच, आजही घेऊन जाईन मी, आणि त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जास्त आनंद याचा आहे की चंद्रकांत दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोलता आलं, नाहीतर त्यानिमित्ताने ते त्यांच्या क्षेत्रात बिझी असतात, आम्ही आमच्या क्षेत्रात, पण कलाकारांना खूप मान देण्यात येतो, मी सुरुवातीपासून बघितलं आहे आणि ते आजही मला उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सोलापूरकर तुमचेही खूप खूप आभार, धन्यवाद. नाट्यसंमेलनाला येणारच आहे मी, कारण त्या क्षेत्रातलं असल्यामुळे आमचं कर्तव्य आहे येणं, तर नक्की येऊ आणि तुम्हीसुद्धा या. आणि आज नाटक आहे, सगळ्यांनी नाटकाला सुद्धा या. Thank you.